छत्रपती शाहू फुले आंबेडकरांना मी अभिवादन करतो. आज लोहणेर गावी लोहणेर गटाचा दौरा आटपून या ठिकाणी दौऱ्याचा समारोप प्रसंगी या ठिकाणी तुमच्याशी मी बोलायला उभा आहे. 2024च्या विधानसभेच्या प्रचाराचा शेवटचा टप्पा आता अंतिम टप्प्यामध्ये आपण आलो. शेवटचे 4 दिवस बाकी आहेत. गेल्या 3-4 महिन्यांपासून मी पूर्ण चांदवड तालुक्याचा प्रवास करत होतो. लोणेरला आज प्रचाराच्या निमित्तानं आज पहिल्यांदा मी आलो आहे. बऱ्याच जणांना वाटायचं नाना आम्हाला फोन करत नाही, नाना भेटायला आले नाही. लोहणेर विचारत नाही, आम्हाला नाना विचारत नाही. पण माझी अशी परिस्थिती होती, मला माहिती आहे लोहणेर माझं आहे, मी लोणेरचा आहे, ही जनता मला कमी करणार नाही. हरिभाऊने सांगितलं आत्ता नाना एखाद्या मंत्री बी आला ना तर एवढी गर्दी येत नाही लोणेरला, आम्ही लोणेरकर शेतच म्हणे, आम्ही लोणेरकर आहे म्हणे, एवढी गर्दी कुठला मंत्री बी येतात तरी मंत्री राहत नाही, तुझ्यासाठी आलेले म्हणे. माणसाच्या आयुष्यामध्ये मी जाई काही कमवलं नाही, माणसं कमवलेत, या जनतेचं प्रेम कमवलं आहे मी. कारण का मी खरा आहे, मी कधी खोटा नाही, मी कधी कुणाला फसवत नाही, कुणाच्या भावनेशी खेळत नाही. आबाने त्या भाषणामध्ये सर्व सांगितलं, तुम्हाला या विधानसभेचा राजकीय सगळा इतिहासपट माहिती आहे, माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना, परत बोलायची गरज नाही असं मला वाटतं. ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं ते घडलं, ते घडायला नाही पाहिजे होतं. माझ्या बाबतीत तरी नाही घडायला पाहिजे होतं. मी पण एक माणूस आहे, मलाही मन आहे. माझ्या बाबतीमध्ये आज माझ्याबरोबर जे या ठिकाणी सगळे व्यासपीठ वर सगळे मान्यवर आहेत, समोर मला आशीर्वाद देण्यासाठी सगळे जमलेले आहेत. माझ्या वाईट काळामध्ये माझ्यावर माझ्या पक्षाने साथ सोडली, माझ्या परिवाराने साथ सोडली, पण माझ्या लोणेरकरांनी साथ सोडली नाही मला.
याचा मला सार्थ अभिमान आहे. मी अडचणीत असताना ज्यांनी मला आज व्यासपीठावर असतील, समोर बसलेले असतील, जे माझ्या पाठीशी राहिलेत, मी आयुष्यभर उर्वरित आयुष्यभर मी त्यांना कधी कमी पडू देणार नाही. काय हे आयुष्य उरलेलं असताना समर्पित करेल. कारण माणसाच्या निवडणुका येतात जातात, पण ही निवडणूक माणसं ओळखणारी निवडणूक आहे. काय आहे? माणसं ओळखणारी निवडणूक आहे. कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे. मी ज्यांच्या ज्यांच्यासाठी केलंय, गेल्या 30 वर्षापासून सक्रिय केलेलं आहे, त्यांच्या सुखामध्ये दुःखामध्ये, त्यांना व्यक्तिगत कामामध्ये प्रत्येकाला मदत केली आहे. बरेचसे जे आहेत त्यांनी आज माझी अशी पाठीमागे खंबीरपणाने उभं राहायला पाहिजे होतं. ठीक आहे, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. या लोण्याचा राजकीय जन्म लोणेरने माझा केला आहे, मला साथ दिलेली आहे. या लोण्याचा चेहरा मोहरा बदलायचं काम मी करतोय. मगाशी जीवाने सांगितलं सरपंचांनी, हे जे समोर दिसतंय ना तुम्हाला, तुम्ही ड्रीम प्रोजेक्ट जर बघितला असता तर इंदोर आणि नाशिकला लाजवेल सारखा असा प्रोजेक्ट आहे हा. जेव्हा पूर्ण रूपास येईल ना तेव्हा ही माझ्याकडनं लोणेरकरांना भेट असेल, ही तुम्हाला सांगतो. 20 कोटी रुपये खर्च करून मी ते करतो. गार्डन, लहान मुलांना खेळायला प्लेग्राऊंड, सभागृह, खाली पायऱ्या होते दशक्रिया विधी शेड, नाना नानी पार्क, वयस्कर लोकांना बसायला, हनुमानाचं मंदिर आहे तिथे सुशोभीकरण. ज्या वेळेस ते साकारेल, बऱ्याचशा म्हणून तो प्रिंट बघितले असेल काही लोकांनी. माझ्या स्वप्नातलं लोणेर मला करायचंय. मला या मतदारसंघाचा, चांदवड देवळा मतदारसंघाचा विकास करायचा आहे. मगाशी दुगावच्या सरपंचांनी सांगितलं, त्यांच्याकडे 15-15 दिवस नळाला पाणी येत नाही. किती दिवस येत नाही सरपंच, त्यांची मिसेस, महिन्या महिना पाणी येत नाही. ही रस्त्यांची दुरावस्था. मी तुम्हाला म्हणतो ना, चांदवडकरांनी मला एवढा प्रतिसाद का दिला, त्याला कारण असं आहे, आजी आमदाराने आणि माजी आमदाराने दोघांनी चांदवड तालुक्यातला भ्रमनिरास केलेला आहे. जनतेला फसवणूक केली आहे जनतेची. असे 35 गावं असे आहेत की त्या ठिकाणी 8-8, 15-15 दिवस, महिना महिना पाणी येत नाही. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे. विकास कामांचा बट्ट्याबोळ.
आणि त्यावेळेस जेव्हा प्रचंड गर्दीने मला आशीर्वाद देण्यासाठी येतात, ते जनता म्हणते की देवळा तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही कामं केले नाना, आम्हाला एक आशेचा किरण दिसतोय, म्हणून ते लोक आज माझ्याबरोबर, चांदवडकर जनता माझ्याबरोबर आहे. त्यांनी मला दोन वेळा प्रश्न उपस्थित केला, आम्ही नाना तुम्हाला भरघोस मतं देत आहोत, पण देवळेकर आहेत का तुमच्या बरोबर? मी तुम्हाला विचारतो, इकडे कारण त्यांनी ज्या पद्धतीनं मला समर्थन केलंय, मी त्यांच्यासाठी काही केलेलं नाही, कुठलंही काम केलं नाही, ना रस्त्याचं केलं ना विजेचं केलं. पण आता एवढ्या एवढ्या 2-4 महिन्यामध्ये ट्रान्सफॉर्मरचे 5-25 ट्रान्सफॉर्मर त्यांना फोन आला का जळाले का त्यांना फोनवरती करून द्यायचो. केदारनाथ बोलतो, ट्रान्सफॉर्मर बसून देता का मी तिकडे येऊ, नंतर बसून देतो सांगतात लगेच ते. बाकी माहिती त्यांच्यासाठी काही केलं नाही. मी चांदवड देवळा विकास करण्यासाठी, मतदारसंघाचा विकास करण्यासाठी या ठिकाणी MIDC यायला पाहिजे. MIDCच्या माध्यमातून त्या ठिकाणी विकास करायची गरज आहे. तरुणांना रोजगार मिळायला पाहिजे, शेतीपूरक व्यवसाय व्हायला पाहिजे, ते व्यवसाय होत नाही. आजकाल शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न होत नाही, त्यांना उद्योग व्यवसायाला लावलं पाहिजे. पाण्याचा प्रश्न असेल, रोटेशनचा प्रश्न असेल, रमेश यांनी सांगितलं मगाशी कॅनॉलला पाणी सोडायचं तर आम्ही कशा पद्धतीने सर्कस केली. पण ज्या ज्या वेळेस मला लोणेरकरांचा कोणाचाही फोन आला असेल सार्वजनिक कामासाठी, मी प्रथम प्राधान्य त्यांनाच दिलेलं आहे. तुझ्या सुखामध्ये दुःखामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये मी त्या ठिकाणी काम करत असतो. एक विकासाची दिशा घेऊन या ठिकाणी आलो मी. आपली निशाणी काय माहिती आहे का तुम्हाला? किती नंबर आहे? 8 नंबर आहे. कृष्णाचा 8वा अवतार माहिती आहे का? महाभारतामध्ये न्यायनीतीची लढाई होती. श्रीकृष्ण कोणाबरोबर होते? पांडवांबरोबर होते. तुम्ही सगळे माझे श्रीकृष्ण आहेत, लक्षात ठेवा. ही लढाई तुमची आहे. मी जनतेला 4 वेळा विचारून घेतलं होतं, मी उभा राहू का, फॉर्म भरू का, निर्णय घेऊ का, बरोबर आहे ना? ज्या पद्धतीचं माझं खच्चीकरण करायचा प्रयत्न केला गेला, पण मी तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या पाठिंब्यानं या मी ठिकाणी उभा राहिलो.
ही निवडणूक तुमची आहे. या ठिकाणी जेवढे जमलेत, माझ्या माता भगिनी जमलेल्या आहेत, तुम्ही सगळ्यांनी ठरवलं उद्यापासनं आपल्याला फक्त गावातलेच, मी बाहेर गाव सांगत नाही, इथे व्यापारी बांधव मोठ्या प्रमाणात आहेत, की आपल्याला कमीत कमी 10 मतं करायचे. एवढे जेवढे बसलेत ना, किती रोज उद्यापासून फक्त 10 मतं करायचे, 4 दिवस राहिलेत, रोज फक्त 10 मतं. तर लोहणेर गावातले जेवढे मतं आहेत, जेव्हा किती आकडा आहे आपला, 6700, म्हणजे 7000 मतं आहेत. इथे जेवढे बसलेले आहेत सगळे एकदम की पर्सन आहेत सगळे. प्रत्येकाने मनापासून सगळं केदारनाथाला उद्या आमदार करायचंय, करायचंय ना? प्रत्येकाने 10 मतं रोज 4 दिवस आहेत, किती होतात? फक्त मनापासून ठेवा. इथं तुम्ही ऐकायला, माझं भाषण ऐकायला असं नका समजू, तुमची इच्छा व्हायला पाहिजे. तुम्ही स्वतःमध्ये केदारनाथ म्हणून बघा, हा पोरगा उद्या आमदार झाला, लोणेरकरांचे काही प्रश्न असतील आपल्या हक्काचे, हा अधिकाराने फोन उचलणारा, काय फोन उचलणारा आमदार होईल, जमिनीचा होईल, चौकातला होईल, रस्त्यावरचाही हात दिला रस्त्यावरची गाडी थांबेल, कोणाला मध्यस्थी टाकायची गरज नाही, direct face to face, no appointment, direct entry. या चारींपैकी कोणी असेल का मला सांगा बरं? हे आता माझ्या विरोधात 3 उभे आहेत, यांनी यांच्यातले तिघांनी आहेत ना, 10-20 लोकांचे नावं सांगून बघावं फक्त. हे 3 उमेदवार आहेत माझ्या विरोधात, इथे जमले यांची नावं घेऊन दाखवा, हा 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 तो तो आहे बस. तर मी तुमचा येणार या, करा एकदा. सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं बापू, सगळ्यांचं लक्ष होतं, लोणेरचं काय, लोणेरचं काय, हा इकडे गेला, तो तिकडे गेला, हा येत नाही, तो येत नाही, नाना फोन करत नाही, नाना भेटत नाही. मी काय करू, मी एकटा माणूस काय काय करू? पण मायबाप जनता जनार्दन माझ्याबरोबर मला अभिमान आहे. ज्यांच्या ज्यांच्यासाठी केलंय त्यांनी आज माझ्याबरोबर राहायला पाहिजे होतं. काही ना काहीतरी केलंय ना, प्रत्येक माणसासाठी केलंय या लोणेर गावातील प्रत्येकासाठी केलेलं आहे. न्यायनीतीने आज मी संकटात होतो, मग मला साथ द्यायला पाहिजे होती सगळ्यांनी. उद्या ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतील, ऐकायचं अजिबात नाही. केदारनाथाला महादेवाच्या मंदिरासमोर शब्द दिलाय, दिलाय का? आता अजून सांगतो तुम्हाला, अजून 4 दिवस बाकी आहेत.
त्यांना सांगा महादेवच्या मंदिरात शब्द दिलाय हो, आम्ही चुकीचं काम करणार ठरलं ठरलं, आमचं ठरलंय. केदारनाथ आता परिस्थिती अशी, चांदवडकरांनी मला ठाण्यापर्यंत पोहोचवलंय. सकाळी जेव्हा दौरा केला, अजून थोडे पुढे पुढे चेंबूरपर्यंत गेलोय. लोणेरकरांनी थोडा धक्का द्या, डायरेक्ट मंत्रालयापर्यंत निघून जाईल गाडी, रिक्षा रिक्षा कुठे निघून जाईल? या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रिक्षावाला होऊ शकतो, तर चांदवड देवळाचा आमदार रिक्षावाला होणार नाही का हो? तुम्ही ठरवलं तर होणार का नाही? आणि मला आज ठामपणे खात्री झाली, मी बापूला मगाशी सांगितलं, वातावरण बदलले, हवा बदललेली आहे. सकाळपासून समोरच्या बऱ्याच लोकांचे मला फोन आले, नाना भेटायला यायचं. म्हटलं मी रात्रीच फ्री होईल, रात्री भेटा. नाही नाही, आता काही आनंद नाही, नाना तुमच्याबरोबर यायचं, काम करायचं. याचा अर्थ हवा जनता जनार्दन आहे, ज्याला घ्यायचं त्याला डोक्यावर बी घेतं आणि एकदा ठरवलं की पायाखाली पण घेत असतं. 10-10 वर्ष दोघं आमदारांनी, एक भाऊ तर आमचा 8 वेळा उभा राहिला, थांबतच नाही, 8 वेळा. दुसरा 2 वेळा झालं. सगळे म्हणे नाना इतका राजकारणात एकदम खतरनाक आहे, डावपेचे असं आहे तसं आहे. माझाच कार्यक्रम केला ना भाऊने डायरेक्ट. अरे म्हणजे माझ्यापेक्षा तो किती भयानक आहे विचार करा तुम्ही. म्हणजे लोक मला म्हणतात की असं आहे तसं आहे. मी ऑलरेडी सांगतो तुम्हाला, मी तसं नाही यार, मी नारळासारखा आहे, वरून कडक आहे पण आतून नरम आहे यार. लोकांनी मला बदनाम केलं. आता परवा दिवशी सभा होती, एका उमेदवाराने भाषण केलं, गुंड आहे म्हणे. मी तुम्हाला गुंड वाटतो का मला सांगा बरं? तुम्ही ऐकलं का भाषण? ऐकलं होतं का? अरे काय म्हणजे काय आरोप करायचे याला लिमिट नाही काही. मी कोणाच्या घेण्यात नाही देण्यात नाही. आता तिघा उमेदवारांनी काय केलंय, मी जरा विजयापर्यंत पोहोचतो ना, तिघांचं टार्गेट मी होऊ राहिलो. आता हा चालला पुढे भाई, ओढा याला. तिघांचे आरोप, तिघांचे कार्यकर्ते माझ्यावर आरोप करतात. मी म्हटलं पठ्ठे हो, मायबाप जनता माझ्या बरोबर, मला काय कोणाची घाबरायची, की तुम्ही काही करा, मी पण मुंबईला पोहोचणारच आहे काही करून, तुम्ही काहीच घाबरू नका. बरं, तिघांमागे 2 राष्ट्रीय पक्ष, एक प्रादेशिक पक्ष, माझ्या मागे कोण? हे व्यासपीठ. आपलं आपलं रिक्षा बसायला चालू पडा.
तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला सरळ साधा सोपा भोळा भाबडा तुमच्यात राहणारा आमदार पाहिजे असेल, उद्यापासून कामाला लागा. 24 तास उपलब्ध, फोन उचलणारा, कानाचा अजिबात आजार नाही मला, कोणाला असेल माहित नाही मला. 20 तारखेला रिक्षा या निशाणीवरती पवित्र मतदान करून आशीर्वाद रूपी तुम्ही मतदान करा. 23 तारखेला निकाल लागेल, या निकालाचे शिल्पकार लोणेरवासी राहतील आणि 5 वर्षासाठी तुमचा गडी माणसासारखं मी काम करेल, तुम्हाला सांगून देतो. काही काम सांगा तुम्ही स्वतःला उद्यापासून प्रशासकीय कामामध्ये असेल, सार्वजनिक कामामध्ये असेल, व्यक्तिगत कामासाठी असेल, गावासाठी असेल, तालुक्यासाठी असेल, सर्वांसाठी असेल, केदारनाथ तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल राहील. हक्काने सांगायचं, अधिकाराने सांगायचं, आमचा माणूस आहे, कामाचा माणूस आहे, आम्ही याच्याबरोबर राहणार, याला विजयी करणार. महाराष्ट्रामध्ये 112 ठिकाणी अपक्ष उभे आहेत. 1995 साली 42 आमदार अपक्ष आले होते. अपक्षांच्या टेकीवरती त्यावेळी सरकार बनलं होतं. आता पण तीच परिस्थिती आहे. 30, 40, 50 आमदार अपक्ष येतील. तुमचा नानाला तुम्ही तिथे पाठवायचे, पाठवल्यानंतर अपक्षांच्या टेकूशिवाय सरकार बनणार नाही. तिथे गेल्यानंतर मी पाहू, तुम्ही डॉक्टर साहेब तुमच्या मनामध्ये ते होईल बरोबर, तुम्ही काही काळजी करू नका. तिथपर्यंत एकदा तुम्ही पोहोचा, फक्त तिथपर्यंत पोहोचलं की या मतदारसंघातले चांदवड मतदारसंघाचे जे प्रश्न असतील, विजेचा प्रश्न असेल, शेतीचा सिंचनाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, तरुण युवकांचा प्रश्न असेल, MIDC असेल, एखादा मोठा उद्योग असेल, महिलांना सबलीकरणाचा विषय असेल, महिलांना गृह उद्योगाचा विषय असेल, सगळा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी मी त्यांना सांगेल, माझ्या मतदारसंघातले प्रश्न सोडा, मी तुम्हाला समर्थन देतो. कुठलं काय असेल ना, आता पक्षाचं लेबल नाही, काही नाही. उद्या कांदा प्रश्न काही सरकारने निर्णय घेतला, भाव कमी केले तर पट्ट्या कुठे राहील? विधानभवनाच्या फरचीवरती बसेल, शासनाला वेठीस धरेल, तुम्हाला न्याय देईल. पक्षाचं झालं तर अडचण येते. आपला भाऊ 10 वर्ष बोललाच नाही मग हाऊसमध्ये, आपलं तसं काही राहणार नाही. देता का नाही, इथून उठतच नाही. बघितलं का 10 वर्ष एखाद्या प्रश्नावरती आपल्या आमदाराने आग्रहाने आक्रमकपणे त्या ठिकाणी सांगितलं, माझ्या मतदारसंघाला या द्या, नाही तुम्ही काही करतच नाही. सगळं छान छान गोड बोलून होत नसतं.
योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा लागतो. सरळ मागितलं तर दिलं तर ठीक, नाही तर घेऊन घ्यावं लागतं, खेचून घ्यावं लागतं. जनतेसाठी आहे ना हो. ज्यावेळेस ही जनता आमदारकी देईल ना मला, ज्यावेळेस वेळ येईल ती ही तुमच्यासाठी आमदारकी तुमच्यासाठी पणाला लावून टाकेल. मी तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी पणाला लावून टाकेल, कारण का ही तुम्ही दिलेली आमदारकी राहील. खऱ्या अर्थानं या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात असताना माझी उमेदवारी काय आहे? सर्व पक्ष उमेदवारी आहे. पक्षाचा झेंडा वेगळा असेल, विचार वेगळे असेल, पण विकासाचा तांडा केदारनाथाचा आहे. माझी उमेदवारी व्यापारी वर्गाची, माझी उमेदवारी शेतकऱ्यांची, 12 बलुतेदार 18 पगड जातीची उमेदवारी आहे. पुन्हा सांगतो, मी तुमच्यातला आहे. रिक्षा या निशाणीवरती बटन दाबून त्या ठिकाणी विजय करा. विकास कामं करायला मी बसलोय. 4 दिवस राहिलेत, 4 दिवस फक्त तुम्ही केदारनाथासाठी द्या. किती दिवस द्या? केदारनाथासाठी फक्त 4 दिवस मागतो तुमच्याकडे. महिना मागत नाही, 15 दिवस मागत नाही, 4 दिवस राहिलेत. उद्यापासून जर ठरवलं, या लोहणेर गावाची हवा संपूर्ण खेड्यापाड्यात, खेड्यापाड्यात जोरात हवा झाली. आज दौरा केला ना, प्रचंड उत्साह, प्रचंड गर्दी. सगळ्यांनी सांगितलं की यावेळेस ठरवून घेतलेलं दिसतं मला की नानाशिवाय नानावर ज्या पद्धतीनं डावललं गेलं, नानावर पक्षाने अन्याय केला, परिवाराने अन्याय केला, भावाने केला, जनता एवढे भाऊ, एवढे माझे भाऊ तयार झालेत, याच्यापेक्षा मला काय कमी आहे? म्हणून मी सांगतो, विजय आपला निश्चित आहे, काही काळजी करू नका. बोलण्यासारखं खूप आहे, वेळ खूप झाला, भुका लागल्या असतील तुम्हाला, जेवण बाकी 6 वाजेपासून तुम्ही बसलेत, पुन्हा भेट होणार नाही. अजून 2 दिवस चांदवडला जायचंय, पण करताना सगळ्यांची वैयक्तिक जबाबदारी घेऊन त्या ठिकाणी काम करा. रिक्षा या निशाने विजय करा. मला पदरात घ्या. हात जोडून सगळ्यांना विनंती करतो, मी चुकीचं काम करणार नाही. तुमच्या सेवेसाठी सदैव हजर राहील, सदैव हजर राहील. मला न्याय पाहिजे, न्याय जनता जनार्दन तरी मी न्याय मागतोय तुमच्याकडे. 4 दिवस माझ्यासाठी द्या. दुसरा प्रश्न, माझी बदनामी केली जाते नानाकनी वळू असं मागे राजभाषे. मी तुम्हाला सांगतो, या परमेश्वरासमोर महादेवासमोर सांगतो, विठोडीला तेच सांगतं, जोपर्यंत मी आहे वाळूचा लिलाव होणार नाही, वाळूची चोरी होणार नाही. सत्याशिवाय शहाणपण नाही. प्रत्येक गोष्टी मला बदनाम करायचं काम चालू. विठेवाडीची काही चांडा चौकडी फिरते, उलट पलट सांगत फिरते, लोकांमध्ये मतभेद करते. मला आज विठेवाडीत सांगितलं, फिरत असताना सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने सांगते, मी चुकीचं काम करणार नाही. आज केलं असतं तर इथून मागेच केलं असतं, पण प्रत्येक गोष्टीला बदनाम करायला केदारनाथ एकदम सोपा असतो. माझ्या आडे लपायचं काम असतं.
मी बोलणारा स्पष्ट बोलतो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, सांभाळून घ्या. तुमच्या आधाराची गरज आहे, तुमच्या पाठिंब्याची गरज आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. सगळ्या माय माऊलींना सांगतो मी, तुमची पण मला आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही ठरवलं नर नारी सगळे करू शकता. एकदा कालिका मातेने ठरवलं एकदा की आपल्याला केदारनाथला करायचंय, तू पण हां ना तू हा ना, मी तरी सांगू राहिला ना मी, तुझी जबाबदारी आहे सगळी, ती गल्लीची सगळी काम चालू आहे ना तुझं, अविनाश झालं तरी म्हटलं दादा इथे भाषण करा कसं काय लागला, तुझ्यामुळे लागला, तुझ्यामुळे सारे ऐकलं ते. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो, सर्व परिसरामध्ये देवळा आपल्या लोहणेर गावातील काही प्रश्न राहिले असतील, संरक्षण भिंतीचं काम असेल, तुम्हाला केदारनाना म्हणजे लोणेरचं कवच कुंडल समजा, तुम्ही सांगतो एका वाक्यामध्ये काय आहे लोहणेर गावाचं कवच कुंडल, कारण तुम्ही मला घडवलेलं आहे. ज्या चुका झाल्या असतील, बऱ्याच जणांनी सांगितलं रोष होता, नाना तुमच्या गाडीत जे बसतात तेच तुमच्या बरोबर नाही. काय सांगितलं मला फोन करतात, तुमच्या गाडीत बसतात तेच तुमच्या बरोबर नाही. पण परमेश्वराने सांगितलेलं आहे, आत्ता ही वेळ आणलेली आहे, आपलं कोण परक कोण, भविष्याच्या दृष्टिकोनातून ही गाळणी झालेली आहे. मी काय सांगितलंय, जे आपले आहेत, ही निवडणूक माणसं ओळखायची निवडणूक आहे, चुकीचं काम होणार नाही. जे चुकलं असेल ते आजपासून सोडून द्या, तुमच्या मनामध्ये असेल, डोक्यामध्ये असेल, आपले ते आपलेच आहेत. माझ्या वाईट, मी पुन्हा 3 वेळा सांगितलं, तुम्हाला लक्षात असेल, माझ्या वाईट काळात जे आज माझ्या बरोबर आहेत शेवटपर्यंत ते मी त्यांच्यासाठी काही पण करेन, तेच माझे राहतील. उद्या मी विजयी झालो, आमदार झालो, माझ्या मिरवणुकीमध्ये नाचायला ते येतील, तुम्हाला सांगतो मी ते बोलवणार नाही. माझ्या गाडीत बसण्याचा प्रयत्न करतील, पण मी दरवाजा लावून घेईल. आणखी काय सांगू, मला समजून घ्या, तसं काही होणार नाही. तुम्ही आशीर्वाद द्या, मला पदरात घ्या, हात जोडतो सगळ्यांचं आणि भाषण संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद नाना.